नवी सांगवीमध्ये आयोजित या आरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसतोय. काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया त्यांना कसं वाटलं. सर, कुठून आलात तुम्ही?
मी इथे नव्या सांगवीत राहायला आहे. खूप छानसं वाटतंय मला. असं काही विशेषता नाही, पण एक चेकअप म्हणून आलोय चेक करण्यासाठी. मुलालाही घेऊन आलोय, त्याच्याही शाळेतले असल्यामुळे त्यालाही सोबत घेऊन आले. खूप छानसं आयोजन केलेलं आहे. खूप सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. डॉक्टरांशी बोलायला वगैरे सर्व व्यवस्थित कोऑपरेट करतायत.
डॉक्टरांनी म्हणजे चेकअप वगैरे केलं का?
चेकअप नाही केले अजून, पण आता डॉक्टर नसले, अवेलेबल नसल्यामुळे उद्या बोलवले त्यांनी.
एकंदरीत हे आयोजन वगैरे कसं वाटलं?
हो, खूप छान आहे. आयोजन वगैरे खूप छान केले. हो, इथे ना म्हणजे सर्व गोष्टी तर जेवढे डिशेस असतात त्या प्रकार सर्व अवेलेबल आहे. तेही फ्रीमध्ये मिळते सर्व गोष्टी. ते पाहून जरा एक वेगळंच वाटलं की खूप काही अवेलेबिलिटी करून ठेवलेली आहे असं.
आयोजकांबद्दल काय बोलाल? तुम्हाला माहिती आहे?
खूप छान केले आणि म्हणजे जे आमदार होते लक्ष्मण जगताप, हा त्यांच्या भावाने जे आयोजन केले ते सर्व छान आहे. Thank you.